नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
पुण्यातील गणपती आणि त्यांची परंपरा आपण पाहतो आणि हीच परंपरा आणि हाच मोठा गणेशोत्सव जो आहे तो पाहण्यासाठी जगभरातून भाविक येतात. आत्ता आपण पुण्यातील मानाचा दुसरा गणपती असणाऱ्या तांबडी जोगेश्वरीजवळ आहोत. आपण गणपती मंदिराच्या इथे आहोत. आपण पाहतोय जी मनमोहक मूर्ती आहे गणपती बाप्पांची ती आपल्याला पाहायला मिळते आणि यंदा या बाप्पाच्या इथे काय नेमका देखावा केलेला आहे ते आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, यंदा आपण काय देखावा केलेला आहे?
नमस्कार. मानाचा दुसरा गणपती श्री तांबडी जोगेश्वरी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यावर्षी 133वे वर्ष साजरे करत आहे. यावर्षी आपण श्रींसाठी कोल्हापूर येथील महालक्ष्मी मंदिराची प्रतिकृती उभारली आहे. दरवर्षीप्रमाणेच यावर्षीसुद्धा पारंपरिक पद्धतीनेच उत्सव साजरा केला जाणार आहे. पहिल्या दिवशी आगमनाच्या दिवशी आपली श्रींची चांदीच्या पालखीमधनं आगमन मिरवणूक निघाली. पहिल्या दिवशी प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर यावर्षी कोल्हापूर निवासिनी महालक्ष्मी मंदिराचा देखाव्यामुळे यावर्षी कुंकुमार्चन, जोगवा, जागरण, गोंधळ हे असे कार्यक्रम 8-10 दिवस पूर्ण चालू असणार आहे.
दरवर्षी वेगवेगळी मंदिरं किंवा वेगवेगळे देखावे आपल्याला पाहायला मिळतात. यंदा कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं मंदिरच का, म्हणजे काय?
यावर्षीपासून आम्ही एक वेगळी थीम करायचं सुरू, म्हणजे आपले 3.5 शक्तिपीठं जी आहेत देवीची, ती यावर्षी कोल्हापूर, पुढच्या वर्षी तुळजापूर मंदिर, त्याच्यानंतर रेणुका माता आणि वणी, असे इथनं पुढचे 4 वर्षाची थीम आपण ठरवली.
नक्कीच मानाचा गणपती आहे हा आपला. तर आपल्याला या गणपती बाप्पाच्या अगदी थोडक्यात इतिहास सांगता येईल का?
133व्या वर्ष, 133 वर्षापूर्वी लोकमान्य बाल गंगाधर टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव साजरा सुरुवात केली. तेव्हापासून आपण पारंपरिक पद्धतीनेच गणेशोत्सव साजरा केला जातो. त्या वर्षी लोकमान्य टिळकांनी आपल्या मंडळाला मानाचा दुसरा क्रमांक दिला. विसर्जन मिरवणुकीत हा दुसऱ्या क्रमांकाचा विसर्जन आपले सुरुवात होते दुसऱ्या क्रमांक.
विसर्जन मिरवणुकीसाठी आपल्याला काय वेगळेपण पाहायला मिळणार आहे?
आपली पुण्याची विसर्जन मिरवणूक ही पुण्यात, महाराष्ट्रात नव्हे तर जगभर प्रसिद्ध आहे. जगभरातून लाखो भाविक हे विसर्जनासाठी बघण्यासाठी येत असतात. यावर्षीसुद्धा अशाच पारंपरिक पद्धतीने आणि जल्लोषामध्ये विसर्जन मिरवणूक निघेल. त्यामध्ये अग्रभागी आपल्या नगारावादन असतं, बँड असतो, नंतर ढोलताशा पथक असतात, शंखनाद पथक असतं. 50 एक शंखवादक हे आपल्या श्रींच्या पालखीच्या पुढे शंखनाद करत असतात आणि त्याच्यामध्ये आपल्या छत्र चामरं अब्दागिरांमध्ये श्रींची चांदीच्या पालखीमधनं विसर्जन मिरवणूक निघते.
नक्कीच धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आपण पाहतो की अगदी कोल्हापूरच्या देवीचं मंदिर जसं आहे अगदी तसं हुबेहूब मंदिर जे आहे ते इथे आपल्याला साकारलेलं पाहायला मिळतं. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.